घेतो आणि जेवण करण्यासाठी या ठिकाणी प्रारंभ करतो. तर या ठिकाणी जेवणासाठी आजचा मेनू काय आहे, आजचा प्रसाद काय आहे पाहायचा आहे. जेवण करण्यासाठी पहा, जेवायला तर एकटाच आहे. जेवण करण्यासाठी काय काय आलेलं आहे ते पहा. जेवायला भात आहे, आमटी आहे, एवढाच मेनू आहे. तर या ठिकाणी बघा आंबा आहे, या ठिकाणी डेसा आहे, या ठिकाणी शेंगा आहे, या ठिकाणी शेवचिवडा आहे. या ठिकाणी बघा आता मस्तपैकी आपण जेवण करणार आहोत. सर्वांनी जेवण करण्यासाठी उपस्थित राहायचंय बरं का. असं गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती ओम शांती शांती शांती. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. थंडगार वातावरणात मस्तपैकी बघा जेवण करण्यासाठी भात गुट्ट गुट्ट म्हणतात, गुट्ट भात शेवई टाकून, या ठिकाणी डेसा, या ठिकाणी मँगो, इथं भात आहे, या ठिकाणी शेवचिवडा आहे, पाणी आहे. जेवायला एक जण. भांडी बघा किती आहेत, 1 2 3 4 5 6 7. तर शेंगा. सर्वांनी जेवण करण्यासाठी या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. चला रुचकर आणि मस्त एक नंबर जेवण. जेवण करण्यासाठी सर्व भाविकांनी जेवण करण्यासाठी या. शेंगा आहे, शेव चिवडा आहे. हो का, शेंगा, शेव चिवडा, भात, आमटी, गुट आणि या ठिकाणी डेसा, शेंगदाण्याची चटणी, मँगो, कैरी पिकलेली आणि या ठिकाणी गुटा आणि भात, आमटी, शेव चिवडा टाकून मस्त झाले, एक नंबर झालेलं आहे. सर्वांनी खाण्यासाठी या. थंडगार हवेमध्ये रोज आम्ही तुम्हाला सांगतच आहे, आंबा असं कापून घ्या. पावसाला झाल्यानंतर किड किंवा आळ्या होऊ शकतात. असं कापून घ्यायचं आहे, मगच खायचं आहे. भारी जेवण झालंय, मस्तपैकी जेवण चाललेलं आहे. मंदिरावर आम्ही एकटंच आहे, बाळूमामा मंदिर बेलमाची. चमचमीत जेवण खाण्यासाठी सर्वांनी जेवण करण्यासाठी या. थंडगार हवेत, निसर्गरम्य वातावरणात जेवण चाललेलं आहे. आपण जेवणासाठी काय केलेलं आहे? आजचा महाप्रसाद मेनू बघा. गुट्ट आमटी, शेव शेव टाकून आणि या ठिकाणी मँगो, कैरी, फिक्का फिक्का आंबा चिरून घेतलेला आहे आणि डेसा, शेंगदाणे चटणी आणि या ठिकाणी बघायचं आहे. मस्त जेवण चाललेलं आहे. जणू काय प्रसादाला प्रसाद तर प्रसादच, प्रसादाला उपमा नाही असा प्रसाद आहे. देवाच्या ठिकाणी जेवल्यानंतर त्या ठिकाणी प्रसाद निर्माण होतो, त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राचं ठिकाण होतं, समाधान आणि आनंद वाटतो. या प्रसादाची वेगळीच मजा असते. जय बाळूमामा, जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोला. तुम्ही जेवण केलं आहे का नाही ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आता अमावस्याला 6 जूनला भंडारा महाप्रसाद आहे. संध्याकाळी 8:15 ते 8:30 वाजता, 8:15 वाजता आरती झाल्यानंतर महाप्रसाद आहे. सर्वांनी बाबा मंदिर बेलमाचे या ठिकाणी हजर राहा. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोला.